आज विधानसभेमध्ये अबू आझमीवर कारवाईसाठी सत्ताधारी आक्रमक होण्याची शक्यता. अबू आझमींनी माफी देखील मागितली आहे. अकोल्यामध्ये समाजवादी पक्षाचे महानगराध्यक्ष आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची. ठाकरे यांच्या शिवसेनेनं अबू आझमींविरोधात केलेल्या चिखलफेक आंदोलनातला प्रकार. यावेळी समाजवादी पक्षाकडून अबू आझमी जिंदाबादच्या घोषणा. फडणवीस उद्या कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. यावेळी प्रशांत कोरटकरने दिलेल्या धमकी प्रकरणी मुख्यमंत्र्यांसमोर आंदोलन करण्याचा शिवप्रेमी आणि इंडिया आघाडीचा इशारा. कोरटकरसह केशव वैद्य यांच्यावर कारवाईची मागणी. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या अंधेरी PMGP वसाहतीचा पुनर्विकास म्हाडा करणार. त्यासाठी लवकरच सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाणार. त्यामुळे 984 रहिवाशांना दिलासा मिळणार. एसटीच्या ताफ्यामध्ये येत्या 9 ते 10 महिन्यांमध्ये नवीन 2650 लालपरी दाखल होणार. प्रवाशांची गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न. टप्प्याटप्प्याने गाड्या प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार. पत्नीला अंधारात ठेवून पतीनं गुपचूप दुसरं लग्न केलं. संतापलेल्या पत्नीनं पतीसह दुसऱ्या बायकोची धुलाई केली. अकोला जिल्ह्यातल्या बाजूटाकळी तालुक्यातली घटना. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात काल मध्यरात्री कापडाच्या दुकानाला आग. आगीमध्ये लाखो रुपयांचे कपडे जळून खाक. धाराशिवमधील ढोकी गावात कावळ्यापाठोपाठ कोंबड्यांनाही बर्ड फ्लू. भोपाळमधल्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले आहेत कोंबड्यांचे अहवाल. पॉझिटिव्ह. 10 किलोमीटरचा परिसर अलर्ट झोन म्हणून घोषित. बीएमसीच्या ज्युनियर सिव्हिल इंजिनियरची 9 मार्चची ऑनलाईन परीक्षा पुढे ढकलली. परीक्षा अंदाजे 15 दिवसांच्या आत घेण्याचं फेरनियोजन. पुणे महानगरपालिकेचा 12,618 कोटींचा अर्थसंकल्प सादर. अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ नाही. महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प केला सादर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.